विकासच हवा असेल तर मला विजयी करा, परिवर्तन विकास आघाडीचे युवराज राठोड यांचे आवाहन. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील रस्ते, वीज, पाणी आणि अन्य विकासाचे प्रश्न सोडवायचे असेल तर परिवर्तन विकास आघाडीचा मी स्वतः उमेदवार असून मला एक संधी देण्याचे आवाहन युवराज राठोड यांनी TODAY'S LIVEशी बोलताना केले.
मी युवराज राठोड, दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. दक्षिण सोलापूरची परिस्थिती पाहता परिवर्तन होणे ही अटळ आहे, कारण सध्याच्या विद्यमान आमदाराविषयी एवढी नाराजगी आहे की मला वाटतं ते ग्रामीण भागात दौरा करत असताना त्यांचीच लोकं तिथं बसून, बाकी गाव पातळीवर कुठलेही लोकं येत नाहीत. आणि सध्या वा वातावरण बघता हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण असं तिथं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के मुस्लिम वोट बँक ही माझ्याकडे शंभर टक्के वळणार आहेच आहे. माझा समाजसुद्धा माझ्यासोबत असणार आहे, बंजारा समाज, धनगर समाजसुद्धा पाठीशी आहे, मराठा मराठा समाजाच्या आरक्षणात सुद्धा माझा पाठिंबा आहे, कारण मराठा समाजाच्या आरक्षणात आमचेही ते बंधू आहेत, त्यांना आरक्षण मिळण्यासाठी मा मी जर आमदार झालो तर शंभर टक्के त्यांच्यासाठी प्रयत्न करून मा मी त्यांच्या सोबतीला सगळ्या गोष्टीसाठी सोबत असणार आहे. त्यामुळे माझी अशी विनंती आहे दक्षिण तालुक्यातील जनतेस, मला एक वेळ अशी संधी द्यावी की तुमची सेवा करण्याची. जर मी समजा मी निवडून आलो तर पाच वर्षे मला रोजंदारीवर ठेवा, मी जर काम नाही केलं तर मला सक्तीने तुम्ही रज रजेवर पाठवू शकता. आताच्या आमदाराला आता वय झालं अठ्ठावन्न, रिटायरमेंटचं वय असतं त्यांचं, मला वाटतं प्र प्राध्यापकाचं साठ असतं, तर त्यांचं बासष्ट पासष्ट वय झालं असं मला अंदाजे वाटतं. तर ते काय स रजा घेत नाहीत किंवा निवृत्ती घेत नाहीत, त्यामुळे जनतेने त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवून निवृत्ती घेण्यास लावावं असं मला जनतेला आव्हान करू वाटतं.
इकडे नेमका कोणता अजेंडा घेऊन युवराज राठोड जात आहेत, अशी कोणती विकासाची कामं किंवा विकासाचे मुद्दे घेऊन जात आहेत?
मी जास्तीत जास्त स्लम एरियामध्ये फिरलो आहे, त्यामध्ये एवढी विकास कामे ठप्प आहेत, फक्त शहरी भागात काही क्वचित ठिकाणीच कामं झालेली आहेत, तेही ते काही टक्केवारीसाठी. बाकी श देसाईनगर, नीलमनगर, ग्रामीण भागामध्ये एवढी रस्त्याची दुरवस्था आहे, पाणी नाही, वीज नाही, काही तर ठिकाणी दहा दहा वर्ष आमदार फिरकले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आमदार हे कुणाचं काम करतात का ब- चार बगलबच्चे असणारे त्यांच्या घ घरापर्यंत जाण्यापुरतंच रस्ता रस्ते करतात अशी वेळ आलेली आहे. त्यामुळं आता परिस्थिती ब बदलली आहे शंभर टक्के. बरं, आमदाराला मला एक गोष्ट सांगायचं आहे, आमदार जर एवढे कर्तृत्ववान असले तर राष्ट्रीय पातळीवरचे राज्य पातळीवरचे नेते प्रचाराला यायलाच नाही पाहिजे ना, एवढे कर्तृत्ववान असते तर.
मला असं म्हणायचं, तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावर मी स्वतः एकटा स्वतःच्या जीवावर लढतो तरी मला लोकांचा पाठिंबा मिळत आहे. भले माझ्या पाठीशी कुणी नाही, पण अदृश्य शक्ती एवढी माझ्या पाठीशी आहे, भले त्यांच्या सोबतचे आणि इतर पक्षाच्या उमेदवाराच्या सोबतचे सगळे अदृश्य शक्ती, कारण मी व्यक्ती असा आहे, मी फ्लेक्झिबल आहे. मला जर सगळ्यांना अदृश्य शक्तींना आव्हान करायचं आहे, मी तुम्हाला सगळ्यांना चालणारा उमेदवार आहे, लक्षात ठेवा. मी तुम्ही जर सांगितलं त्या शब्दाच्या पुढं नाही, परत जर ही लोकं निवडून आले तर तुम्हाला तुमचं पुढचं भवितव्य अंधारात राहणार आहे. त्यामुळं तुमचा घरचा हक्काचा तुमचा ऐकणारा उमेदवार युवराज राठोड याला निवडून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.